हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी वांगे घेतलेली आहेत, सात आठ वांगे घेतल्यात. ती वांगी आपल्याला ह्याचे वरचे वरचे सगळे काटे आपल्याला काढून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. आणि देठ पण आपल्याला थोडंसं काढून घ्यायचे, संपूर्ण नाही काढायचं, थोडं काढायचे देठ. आणि मध्ये आपल्याला चिरून घ्यायचे आणि चेक करायचे किडलेलं आहे का बघा अशा पद्धतीने चार फोडीसारखं असं करून घ्यायचे. आणि वांगं आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचे, जेणेकरून वांगं आपलं काळं पडणार नाही. सर्व वांग्याचे असे काटे काढून घ्यायचेत आपल्याला आणि चार फोडी करून घ्यायच्यात मध्ये फक्त. खूपच छान ही रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. आणि कमी साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघा असं चेक करून घ्यायचं आपलं वांगं किडकं आहे का काय आहे. कधी कधी किडकं वांगी असतात आपल्याला दिसत नाही, आपण तसंच घाईघाईमध्ये तसंच आपण टाकून देतो चिरून. तर असं चेक करून बघत जा. अशा पद्धतीने आपण सर्व वांग्याची देठावरून काटे काढून मध्ये चिरून घ्यायचे असे चार फोडी करून. वांगी छान आहेत आपली, अशी ताजी टवटवीत आहे बघा. पाहू शकता इथे मी सर्व वांग्याचे हे देठं काढून घेतलेत काटे आणि मध्ये कापून घेतलेले आहे चार असे फोडीसारखं. आणि स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला ही वांगी धुवून घ्यायच्यात दोन पाण्यात. तर इथे मी मसाला घेतलेला आहे बघा, हे मसाला मी भाजून घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेत भाजून, लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे थोडं. हे सर्व मसाला मी भाजून घेतला आहे छान. तर मिक्सरमध्ये आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. परत सांगते तुम्हाला, एक लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला टाईम लागत नाही. माझा व्हिडिओ जर आवडला तर मला नक्कीच करा आणि कमेंट करा छान छान. तर पाहू शकता इथे छान पेस्ट आपली झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्यो मसाला एका ताटामध्ये आपण काढून घेऊया बघा.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर थोडी हळद टाकून घ्यायची बघा, आणि लाल तिखट मी थोडं टाकून घेणार आहे. मीठ, हळद आणि लाल तिखट हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि एक एक करून आपल्याला वांगी ही छान भरून घ्यायच्यात बघा. भरून वांगं आपण करणार आहे. कुणी कुणी असं भरून वांगं वेगवेगळ्या पद्धतीने करतं, कुणी ह्या पद्धतीने करतं. खूपच छान ही रेसिपी होती. वांग्याचे भरपूर प्रकार आहेत बघा. फोडीचं पण वांगं करतात, सुकं वांगं करतात, फोडी अशा क कट करून बारीक बारीक, ते पण खूप छान लागतं खायला आणि असं भरून पण छान लागतं. पा कुणी पातळ करतं, कुणी सुकी वांगी भरून करतात, खारी वांगी करतात. तर अशा पद्धतीने बघा मी सर्व वांगी अशी छान भरून घेतलेली आहेत. ती इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे पाहू शकता. तर त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घ्यायचे तेलामध्ये. जिरं आपलं छान फुललं ना की त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे, सॉरी कोथिंबीर टाकून घ्यायची. तेलावर कोथिंबीर टाकली की छान वास येतो एकदम. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही वांगी, भरलेली वांगी मी ह्या तेलावर एक एक करून सोडून देते. आपल्याला ही वांगी छान तेलावर परतून घ्यायच्यात. तर वरून एक झाकण ठेवायचे आपल्याला जरा. आता ही उलटी पालटी आपण करून घेऊया ही वांगी. खालची साईड आपली छान बघा परातली गेली आहे वांग्याची. तर परत एकदा आपण झाकण ठेवून घेऊया, म्हणजे खालची साईड पण छान हे होईल, परतून निघन.
पाहू शकता मैत्रिणींनो, दोन्ही साईड आपले छान मस्त वांगी परतलेली आहेत बघा तेलावर. आणि तेलावर अशी वांगी परतली की खूपच छान लागतात, कालवणाला खूप छान टेस्ट येते. इथे मी मसाला घेतलेत, लाल तिखट घेतले, कांदा मसाला घेतला, हळद घेतली, धना पावडर घेतली आणि चिकन किंग मसाला घेतलेला आहे. तर हे सर्व मसाला आपल्याला तेलावर टाकून घ्यायचेत वांग्यावर आणि हे छान परतायचे बघा तेलाबरोबर. जो वाटलेला मसाला आपला उरला होता ना तो ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे ह्याच्यात आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, खूप छान होती वांग्याची भाजी. तुम्ही या पद्धतीने जर केली तर सगळ्यांना घरामध्ये सगळी आवडीने खातील. नक्कीच ट्राय करा. तर वांगं शिजायपुरतं मी पाणी टाकते. आपल्याला हे रस्सा करायचा आहे वांग्याचा, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. वरतून आपल्याला थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. मी वाटणामध्ये पण कोथिंबीर टाकली होती आणि आता वरून पण थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि छान परत एकदा मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेते थोडं आणि त्यानंतर मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि मध्ये मध्ये चेक करायचे आपली भाजी झाली का काय. पाहू शकता छान मस्त उकळी आलेली आहे कालवणाला. पाहू शकता मैत्रिणींनो, वांगं आपलं छान शिजलेलं आहे. हे वांगं मी तेलावर छान परतून घेतलं आहे आणि पाच दहा मिनटं मी तसंच ठेवलं होतं. तर बघा आपली वांग्याची रेसिपी झालेली आहे. ही कशी वाटली वांग्याची भाजी ही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.